श्री वेताळेश्वर शिक्षण संस्था संचालित लातूर college of physiotherapy,
Pharmacy, science, nursing
B C A आणि I T I
आणि Rajiv Gandhi institute of polytechnic, Latur.
या सर्व कोर्सेसमध्ये दोन हजार चोवीस पंचवीस करता प्रवेश सुरू.
अकरावी बारावी नंतर physiotherapy,
G N M nursing, B C A, B pharmacy आणि दहावी नंतर पॉलिटेक्निकमध्ये artificial intelligence, computer, electrical, Civil
D pharmacy, M pharmacy I T, mechanical. अकरावी बारावी ज्युनियर सायन्स कॉलेजमध्ये नीट आणि जे डबल ईची तयारी.
अशा वर्गांमध्ये प्रवेश घेण्यासाठी संपर्क करा नऊशे चाळीस तीनशे एकोणनव्वद शून्य तीन बहात्तर.
अठ्ठ्याण्णव साठ सत्याहत्तर एकाहत्तर शून्य पाच.
पत्ता S V S S educational campus, Basaveshwar Chowk, Katpur road, Latur.
खूप खूप अभिनंदन करेन, कारण यामध्ये खास करून पत्रकार बांधवाचं अभिनंदन करेन. जिल्हा रुग्णालयासाठी बरेचसे आंदोलनं, उपोषण, निवेदन आपण सर्वांनी केलात, परंतु या राज्याचं मुख्यमंत्री नेतृत्व करत असताना आदरणीय एकनाथराव शिंदेसाहेब किती संवेदनशील आहेत या ज्वलंत उदाहरण आपल्यासमोर आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी आपल्या जिल्हा रुग्णालयासाठी कृषी खात्याला जे काही पैसे भरायचे होते त्याबद्दल तात्काळ आदेश दिलेला आहे. प्रोसिजर सुरुवात आहे, निश्चित शंभर टक्के पैसे भरलेले आहेत आणि लवकरात लवकर आपला दवाखाना या ठिकाणी सुरुवात होणार आहे. जिल्हा आरोग्य केंद्राच्या माध्यमातून ह्या सगळ्या योजना त्या ठिकाणी गोरगरिबाला मिळणार आहेत. यासाठी आपण जे प्रयत्न केलात त्या प्रयत्नाला यश आलेलं आहे आणि मला वाटतंय बरेच दिवसापासूनचा प्रलंबित असलेला प्रश्न एकनाथ शिंदे साहेबांनी निकाली काढलेला आहे. निश्चित स्वरूपानं लाभार्थी आज आपल्याला सांगता येणार नाहीत. ही योजना संपूर्ण महाराष्ट्रासाठी आहे, पूर्ण लातूर जिल्ह्यासाठी आहे. वय एकवीस पासून ते साठ या वयादरम्यानच्या सर्व महिलांना पंधराशे रुपये महिना मिळणार आहेत. एखाद्या घरात चार महिला असतील तर त्या कुटुंबाला सहा हजार रुपये मिळणार आहेत. पात्र महिलांना निश्चित स्वरूपानं पंधराशे रुपये कशा पद्धतीनं दिले जातील यासाठी शिवसेनेचे आमचे सर्व पदाधिकारी या योजनेवर लक्ष ठेवू नयेत. होय, कदाचित काही दलाल काही जर करण्याच्या गडबडीत असतील तर त्या दलालाला शिवसेनेच्या शिवसेना स्टाईलनं उत्तर देऊन आमच्या माय माऊल्याला जो न्याय देण्याचा प्रयत्न मुख्यमंत्र्यांनी केलेला आहे ती योजना त्या सर्वसामान्य महिलापर्यंत पोहोचवण्यासाठी शिवसेना कटिबद्ध आहे.